मुंबईत आता आंदोलन जास्त ताणून फायदा नाही, सरकारला देखील कळून चुकलंय. मुंबईमध्ये आंदोलन का निवडलं? आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईच का निवडली? त्याच्या पाठीमागे महत्वाचा उद्देश. गेली 8 उपोषणं महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात झाली, त्यामध्ये आंतरवाली सराटीमध्ये उपोषणं झाली. उपोषणं होत असताना त्याचा सरकारवरती कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नव्हता. ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे उपोषण त्याच्याकडे सरकार तेवढ्या अतिशय गांभीर्यानं लक्ष देत नव्हतं. परंतु सध्या मात्र मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच का निवडली? गेल्या एका वर्षापासून जवळजवळ मुंबईमध्ये आंदोलन करणार असं जरांगे पाटलांनी सरकारला थेट इशारा दिला होता. तेव्हापासून सरकारने मात्र ही गोष्ट गांभीर्याने घेतली नाही. 6 महिन्यानंतर देखील जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिला. मात्र सरकारला वाटलं की जरांगे पाटील मुंबईत येणार नाहीत. आता मात्र मुंबई जाम केलेली आहे. मराठा बांधवांनी मुंबईमध्ये प्रचंड स्वरूपात गर्दी केली आहे. ज्या प्रकारे आंतरवाली सराटीमध्ये 450-500 एकरचं मैदान तुडुंब भरून जवळजवळ 30 ते 50 किलोमीटरच्या रस्त्यावरती वाहनांच्या रांगा आणि 400 ते 500 किलोमीटरचं मैदान फुल भरलं होतं. अशा प्रकारची गर्दी करणारा जरांगे पाटील मुंबईत आल्याच्या नंतर देखील लाखोंचे मनोज जरांगे पाटील यांचे फॅन मराठा मावळे मुंबईमध्ये येऊन धडकले. धडकल्याबरोबर मुंबईची संपूर्ण रहदारीच बंद झाली. CSMT परिसर, आझाद मैदान परिसर, मुंबईचं मरीन ड्राईव्ह, वेगवेगळ्या ठिकाणी मराठ्यांनी जागा ताब्यात घ्यायला सुरुवात केली. मुंबई जाम झाली. याच कारणास्तव जरांगे पाटील यांनी मुंबई निवडली होती. मुंबईत येणारी वाहनं, मुंबईत जाणारी वाहनं या सगळ्यांना जाम करण्यास जरांगे पाटलांना गेले 3 दिवस मोठं यश मिळाल्याचं आपण पाहिलंय. याचवेळी मुंबईतले उद्योगधंदे देखील बंद पडण्याच्या मार्गावरती सध्या गेल्या 3 दिवसांपासून आहेत. जी CSMTची लोकल दररोज 70 लाख प्रवाशांना ने आण करते ती देखील प्रचंड प्रमाणामध्ये अतिशय स्लो गतीनं चालली होती. ती देखील संपूर्ण लोकांचा अतिशय मोठा प्रचंड गर्दीचा विक्रम झाला होता. अशा प्रकारची गर्दी मुंबईने कधीच पाहिली नसेल असा लोट मुंबईमध्ये आल्याचं आपण पाहिलं. परंतु मित्रांनो, आता सरकारला नमतं घ्यावं लागेल. सरकारला मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या बातम्या आता इथं बंद कराव्या लागतील. सरकारला त्यांच्या मागण्या आता मान्य कराव्या लागतील 6 तारखेच्या आत, 6 तारखेच्या अगोदर. सध्या मुंबईतील अंबानी असतील किंवा अदानी असतील यांचे मोठमोठे उद्योगधंदे आहेत.
यामुळे सध्या दररोज होणारा करोडोंचा करोड रुपयांचा लॉस आता खूप महागात पडू लागलाय. सरकारला दरवेळेस विधानसभा असतील, लोकसभा असतील, यावेळी या मोठ्या उद्योगपतीकडून मोठा फंड पुरवला जातो. तो फंड आता यांच्याकडूनच येत असल्या कारणाने यांचा जर लॉस होत असेल तर सरकारला आता मोठा निर्णय घ्यावा लागेल. मुंबईमधील लालबागचं गणेश मंडळ असेल, या गणेश मंडळाचे सदस्य असणारे अंबानी परिवार इथे देखील आता गणेश भक्तांना यायला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. त्यामुळे तिथे देखील अंबानी खूप मोठ्या निर्णयाच्या तयारीत आहेत. तेव्हा त्यांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. अदानी असे मोठमोठे उद्योगपती असतील यांनी शेअर मार्केट मुंबईचा जो गजबजला परिसर आहे या सगळ्या भागात अंबानीचे खूप मोठे शेअर्स, मोठ्या कंपन्या असल्या कारणाने खूप मोठा लॉस होतोय. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचा त्रास सध्या सगळ्या उद्योगपतींना व्हायला लागला आहे. आणि याच कारणास्तव येत्या 5-6 तारखेला मुंबईचं गणेश विसर्जन आहे. गणेश विसर्जनासाठी येणारी गर्दी आणि त्यानंतर मुंबईतील मराठ्यांची गर्दी यामुळे पोलीस व्यवस्थेवरती ताण येऊ शकतो. या सगळ्या कारणास्तव सरकारला मात्र आता मोठा निर्णय घ्यावा लागेल. त्या निर्णयाचं स्वागत सध्या सरकार लवकरच करेल. म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असेल असं सध्या दिसतंय. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच का निवडली? कारण की मुंबई निवडल्यानंतर मुंबईमध्ये सरकारचं लवकर लक्ष जाईल. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईची रसद जर बंद केली, मुंबईचे जर सगळे रस्ते सगळे जाम केले तर मात्र सरकारी यंत्रणेवरती खूप मोठा ताण होईल. त्यामुळे सरकारला पुढील 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या मराठा आंदोलनाविषयीचा निर्णय लवकरच मार्गी लावावा लागेल. त्यानंतरच मित्रांनो, इथून मात्र महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या गावगाड्यापर्यंत निर्णय जाईल आणि पुन्हा एकदा गर्दी मुंबईत शनिवार रविवारी होऊ शकते. ही सरकारला महागात पडणारी ठरू शकते. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला साधारणतः 5-6 तारखेच्या अगोदरच यश मिळू शकतं अशी महत्त्वाची अपडेट मिळू लागली आहे. यातच भाजपचे वेगवेगळे नेते असतील ते आपली वेगवेगळी विधानं करून सध्या सरकारला अडचणीत आणू लागलेत. इकडे मात्र मनोज जरांगे पाटील यांनी अन्न पाणी सोडलंय आणि त्यांची परिस्थिती जास्तीत जास्त खालावत चालल्यामुळे सरकारला देखील आता खूप मोठा दणका बसू शकतो. त्यामुळे आगामी काळामध्ये मुंबईतील, महाराष्ट्रातील भाजपचे, शिंदेचे, अजित पवारांचे बहुतांश आमदार त्यांची साथ देखील सोडू शकतात. सरकार देखील अशा वेळेस पडू शकतं. वरती केंद्र सरकार यावरती लक्ष ठेवून आहे. त्यामुळे फडणवीस यांच्या कार्याची चुणूक नेमका ते हा मोर्चा कसा मोडीत काढतात किंवा कसं यश मिळवतात याकडे सध्या केंद्र सरकार देखील लक्ष आहे. या सगळ्या घडामोडी पाहता मनोज जरांगे पाटलांनी सरकारची हवा टाईट केल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. सरकार आता कशा प्रकारे मोर्चा हँडल करतं ते बघावं लागेल. मात्र सरकारने स्वतः मनोज जरांगे पाटलांकडे न जाता त्यांनी कोर्टात जाण्याचं पसंत केलंय. त्यामुळे कोर्टातूनच जे होईल ते असं सरकारने स्पष्ट आपलं मत मांडलंय. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आजच देवेंद्र फडणवीस यांच्याच सरकारवरती प्रचंड प्रमाणात संतापले आहेत. गाठ मराठ्यांशी आहे, मी इथून हलणार नाही, मला आरक्षण मिळाल्याशिवाय मी इथून निघणार नाही, असा थेट थेट इशारा सध्या देवेंद्र फडणवीस यांना दिलाय. त्यामुळे मुंबईमध्ये सध्या खूप उद्योगधंदे ठप्प आहेत, सगळे व्यवसाय ठप्प आहेत. यामुळे सध्या सर्वांना खूप मोठा फटका बसतोय. परंतु मराठी माणूस मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबई मराठी माणसांची आहे, तेव्हा आमचा त्रास काही दिवस सहन करा, आम्ही गेली 70 वर्षे त्रास सहन करतोय असे मराठे सध्या इथल्या व्यावसायिकांना म्हणू लागलेत. आमचा निर्णय लागू द्या, आम्हाला आरक्षण मिळू द्या, त्यानंतर तुमचा त्रास कमी होईल असंही मराठा आंदोलकांनी थेट यांना म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांना पुढील 2 ते 3 दिवसामध्ये आंदोलन आता याला यश द्यावं लागेल. या आंदोलनाला मागण्या पूर्ण कराव्या लागतील, मराठ्यांना आरक्षण द्यावंच लागेल, अन्यथा मुंबई जाम केली तर मात्र सगळे उद्योजक सरकारला जाम करतील, ही सध्या भीती फडणवीस यांच्यासह सरकारला खूप मोठी आहे. त्यामुळे आगामी काळात यावरती सरकार कोणता तोडगा करतं हे आता बघावं लागेल. मात्र सध्याच्या घडीला मनोज जरांगे पाटील सरकारला खूप प्रचंड प्रमाणात महागात पडतील अशी शक्यता आहे. सरकारने लवकर लवकर तोडगा काढावा आणि मुंबई मोकळी करावी, जेणेकरून मराठा बांधव आपल्या गावी सुखरूप पोहोचतील. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया, नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.